Wardha नगर परिषदेच्या वतीने शहराच्या विविध रस्त्यावर गटार योजनेअंतर्गत गड्डे करून ठेवले आहे. या मोठ्या गड्ड्यात विकास राऊत नावाचा युवक दुचाकीसह पडल्याने गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. यासंबंधी नगरपरिषद प्रशासनाने लक्ष द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादीचे युवा नेता समीर देशमुख यांनी दिला आहे.
Wardha नगर परिषद अंतर्गत भुयारी गटार मलसरण योजना जी आहे, त्या योजनेचं जे काम सुरू आहे ते इतक्या बोगस पद्धतीचं काम आहे. याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही काही दिवसा अगोदर प्रेस कॉन्फरन्स घेऊन याच्या संदर्भातली माहिती आणि काही खुलासा त्या ठिकाणी केलेला होता. आज त्याचं पुन्हा एकदा प्रत्यय आलेला आहे. Wardha नगर परिषदमध्ये जे काम सुरू आहे तिथे भर रस्त्यावर 10 बाय 10चा खोल खड्डा करून त्या ठिकाणी ठेवला, पण तो खड्डा केलेला आहे याची कुठेही माहिती रस्त्यावर कुठले बॅरिगेट नाही, कुठलं होर्डिंग नाही की इथे काम सुरू आहे म्हणून. आणि काल एक राऊत नावाचा एक मुलगा त्या ठिकाणी त्या गड्ड्यामध्ये त्याची बाईक घेऊन पडला आणि अतिशय गंभीर अशा परिस्थितीमध्ये आज तो सेवाग्रामला हॉस्पिटलमध्ये ट्रॉमा सेंटरला ICUमध्ये ॲडमिट आहे. आता त्याचं ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहे. त्याची तब्येत कशी आहे मला माहीत नाही, पण गंभीर असं दुखापत त्याला त्या ठिकाणी झालेली होती. आज सकाळी आम्ही त्या स्पॉटला भेट दिली आणि अतिशय नागरिकांचा सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रोष त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. नगर परिषदलाही विनंती आहे की असे कामं करत असताना तुम्ही त्याची प्रिकॉशन घेत नाही आहे. तुम्ही जर आता पुन्हा असं जर होत असेल, अशा प्रकारचे जर घडामोडी होत असतील तर आम्हाला याच्या नंतर आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. एवढी आज या ठिकाणी इशारा या ठिकाणी त्यानिमित्ताने मी देतो.